नमस्कार भावांनो, उरली देवाची मैदानाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरचा गट क्रमांक किती हेच मी तुम्हाला 100% फिक्सच सांगणार आहे या व्हिडिओमार्फत. तर भावांनो, आजचं जे मैदान चालू आहे ते अजितदादा केसरी 2025 भव्य असं ओपनचं मैदान. मित्रांनो, मोठं मैदान आहे. जवळजवळ प्रथम क्रमांकाला 2 लाख रुपये आहे आणि लाखामध्ये असे चार बक्षीस आहेत प्रथम. त्यामुळे येथे बरेच टॉपचेच नंदी आपल्याला बघायला मिळतात. तर भावांनो, आजच्या मैदानामध्ये आपला बकासूर दाखल झालेला आहे आणि बकासूरचा पैरा आहे तो पृथ्वीराज कुटवड यांचा आदत किंग बैजासोबत. बैजा आणि बकासूर ही जोडी आज 100% पळणार आहे. पण सर्वांना प्रश्न होता की गट क्रमांक किती? तर भावांनो, गट क्रमांक असणार आहे 26मध्ये. गट क्रमांक 26मध्ये बकासूर आणि बैजाची गाडी 100% पळताना दिसणार आहे. आपल्याला गट क्रमांक 26पर्यंतची वाट पाहावी लागणार. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपला बकासूर नवनवीन नंदींना उजेडात घेऊन येत असतो आणि गुलाल आणि एक नंबर देखील करत असतो. आज देखील तसंच आहे. नवीनच आदत किंग बैजासोबत मित्रांनो आज बकासूरचा पैरा 100% फिक्स आहे आणि 26मध्ये पळणार आहे. वाट पाहूया 26 गट क्रमांकाची आणि बकासूर आणि बैजाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.